विजयादशमीसाठी खास असे तोडगे. दसरा विशेष. प एक, शमीच्या झाडाखाली दिवा लावा, त्यामुळं वाईट ग्रहांचा प्रभाव कमी होतो आणि भाग्य उजळतं. दोन, घरातील तिजोरीत शमीचं पान ठेवा, त्यामुळं पैशांची वाढ व स्थैर्य येतं. तीन, जय श्रीराम लिहिलेली पानं दारात लावा, त्यामुळं नकारात्मक शक्ती घरात येत नाहीत. चार, अपराजिता देवीला निळं फूल अर्पण करा, त्यामुळं आयुष्यात अडथळे नाहीसे होतात. पाच, वाहनावर शमीची पानं ठेवून प्रवास करा, त्यामुळं प्रवास हा सुखकर व सुरक्षित होतो. सहा, दसऱ्याला दुर्गा सप्तशतीचं पठण करा, त्यामुळं आरोग्य आणि आत्मविश्वास वाढतो. सात, घरात रावण दहनाची राख ठेवा, त्यामुळं संकट आणि रोगराईपासून बचाव होतो. आठ, मुख्य दारावर हळद कुंकवानं स्वस्तिक काढा, त्यामुळं घरात सुख समृद्धी व सौख्य वाढतं. नऊ, शेतकरी शेतात पाणी शिंपडून पूजा करतात, त्यामुळं पिकांची वाढ होते. दहा, रात्री घराबाहेर चार कोपऱ्यात दिवे ठेवा, त्यामुळं दारिद्र्य आणि कलह नाहीसे होतात. अकरा, दसऱ्याला मुलांना गोड खाऊ घाला, त्यामुळं घरात आनंद व सौख्य राहतं. बारा, रामरक्षा अकरा वेळा म्हणा, त्यामुळं आयुष्यभर शत्रूंचा नाश होतो. तेरा, तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून पूजा करा, त्यामुळं पितृदोष कमी होतो. चौदा, मध अर्पण करा, त्यामुळं वाणी गोड राहते आणि बोलण्यात आकर्षण वाढतं. पंधरा, शमीच्या झाडाजवळ संकल्प करा, त्यामुळं अपयश दूर होऊन विजय मिळतो. सोळा, राजसत्तेत किंवा नोकरीत प्रगतीसाठी दसऱ्याला पिवळं फूल हनुमानाला अर्पण करा. सतरा, लाल कपड्यात पाच शमीची पानं ठेवून घरात ठेवा, त्यामुळं पैसा धरून राहतो आणि खर्च कमी होतो. अठरा, देवीला नारळ अर्पण करा.
त्यामुळं कुटुंबात ऐक्य व प्रेम वाढतं. एकोणीस, दसऱ्याला सर्वांशी नम्रतेनं बोला, संबंध टिकून राहतात. वीस, तांदळाचा हातभार दान करा. धान्य संपत्तीची नेहमी घरात राहते. एकवीस, दसऱ्याला नवीन वही पेन घेऊन लिहायला सुरुवात करा. त्यामुळं शिक्षणात व व्यवसायात यश मिळतं. दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.